भूगोलाचा एक प्रश्न जो सगळ्या परीक्षांना रिपीट झालाय, MPSC, combine, तलाठी, सरळ सेवेच्या विविध एक्झाम, तो हा प्रश्न आहे आणि तो येत राहणार. प्रश्न आहे, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब मोसमी वारे वाहतात. थोडंसं या नकाशाकडे बघा. हा नकाशा बघितला तुमच्या लक्षात येईल की इथे हा अरबी समुद्र आहे, इकडे हे केरळ नावाचं राज्य आहे, ओके, इकडे महाराष्ट्र राज्य आहे. हे बघा, ही वाऱ्यांची दिशा, अशा पद्धतीने वारे येत आहेत. वारे येत आहेत कुणीकडून ते लक्षात घ्या. आणि वारे मग हे असे जात आहेत इकडे बघा. त्याच्यानंतर इथे पुन्हा हिरव्या बाणाने दाखवले. आता हे जे आहेत ते नॉर्थ ईस्ट दाखवलेले आहेत हिरव्या बाणाने, जे हिवाळ्यामधले असतात त्याला आपण ईशान्य मोसमी वारे असं म्हणतोय. परंतु या ठिकाणी तुम्हाला हे जे वारे आहेत हे कोणते आहे? आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य. ज्या दिशेकडून वारे वाहतात त्या दिशेचं नाव असतं. नैऋत्य ईशान्य वारे जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये पाऊस देत आहेत. थोडंसं अजून समजून घेऊया. हे नकाशातून आपण मुद्दाम समजून घेतोय, तुम्हाला सोपं वाटावं. बघा या ठिकाणी हा महाराष्ट्र दिसतोय. या ठिकाणी कारण काय आहे? भारताचा आणि महाराष्ट्राचा मुख्य भाग हा पावसाळा जो आहे नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे. बघा इकडून वारे येत आहेत, हे नैऋत्य मोसमी वाऱ्याचा हा बाणा आहे. त्या वाऱ्यांची दिशा नैऋत्येकडून ईशान्येकडे आहे, म्हणून यांना आपण नैऋत्य मोसमी वारे म्हणतोय. हे वारे जूनच्या पहिल्या आठवड्यात, बघा जून सुरुवातच जूनमध्ये, पण प्रवेश कुठे करतायत? केरळमध्ये करतायत. महाराष्ट्राच्या आधी हे केरळमध्ये येत आहेत, नंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात येत आहेत. बघा दुसरा आठवडा, आपण 7 जून लक्षात ठेवायचो, पण आता दुसरा आठवडा हाही एक शब्द आपल्यासाठी ऍड झाला आहे. ही वारे नैऋत्य दिशेकडून हिंदी महासागरावरून म्हणजे अरबी समुद्रावरून येत आहेत, आर्द्रता घेऊन येत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जून ते सप्टेंबरमध्ये पाऊस होतोय. नैऋत्येकडून येत आहेत, ईशान्येकडे जात आहेत, म्हणून यांना आम्ही नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो आहे. माहीत असावं हे, हा नकाशाही माहीत असावा आणि हे वारेही माहीत असावे.